मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे. सगळीकडेच तुम्ही पाहत असाल, महिना चालू झाला की तुम्हाला सगळीकडे ह्या राशीचे या महिन्यातलं हे भविष्य आहे, त्या माणसाचं त्या भविष्य आहे. पण हे खरंच काय, ह्याच्या पाठीमागचं काय, हा ब्लॉग तुम्ही नीट पहा, तुमच्या मनातले सगळे प्रश्न मी नील करेल. तर चला सुरुवात करू. ज्योतिषशास्त्र, कर्म आणि भाग्य, आपलं जीवन खरं कोण चालवतं? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो आजच्या काळात ज्योतिषशास्त्र हा विषय प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही प्रकारे प्रवेश करतो. कधी पत्रिका पाहताना, कधी भविष्य ऐकताना, तर कधी एखाद्या अडचणीच्या क्षणी. पण खरा प्रश्न हा आहे, आपलं आयुष्य चालवतं कोण, ग्रह की आपण स्वतः? भविष्याचा मोह आणि मनाचं बंधन. दररोज सकाळी काही लोक राशी भविष्य वाचतात. आजचा दिवस शुभ आहे का, हा प्रश्न अनेकांच्या मनात असतो. काहींना ते मजेशीर वाटतं, तर काही लोक त्यावर शंभर टक्के विश्वास ठेवतात. पण विचार करा, जर रोज भविष्यावर अवलंबून राहिलं तर आपण आपल्या कृतीचं स्वातंत्र्य गमावतो का? हो, कारण ज्योतिषशास्त्र दिशा दाखवतं, निर्णय मात्र तुम्हालाच घ्यायचा असतो. भविष्य सांगणं म्हणजे सत्य सांगणं नव्हे, ते फक्त शक्यता दाखवतं. जसं हवामान खातं सांगतं की उद्या पाऊस पडेल, पण प्रत्यक्षात ऊन पडतं, तसंच काहीसं हे भविष्य असतं. लग्न, नशीब आणि पत्रिकेचं गूढ काय? मित्रांनो, आपण अनेकदा ऐकतो, पत्रिका पाहून लग्न करा, नाहीतर नशीब बदलल. काही वेळा खरंच असं दिसतं की लग्नानंतर आयुष्यात मोठे बदल होतात. पण हे ग्रहांचं काम असतं का, की दोन ऊर्जांच्या संगीतची म्हणजे संगतीचा परिणाम असतो? मित्रांनो, पत्रिका जुळते किंवा नाही, पण मन, विचार आणि कर्म जुळले तर नातं मजबूत होतं. ग्रहांचं स्थान बदलू शकतं, पण माणसाचं वर्तन त्याहून शक्तिशाली असतं. कर्म मोठं की भाग्य, हा प्रश्न हजारो वर्षापासून चर्चेत आहे. जर भाग्य सगळं ठरवत असेल तर मग प्रयत्न का करायचे? आणि जर कर्मच सगळं असेल तर ग्रहांचा अर्थ काय? मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर कर्म म्हणजे बियाणं आणि भाग्य म्हणजे त्याचं फळ. तुम्ही बियाणं टाकलं नाही तरी फळाची अपेक्षा कराल का? ज्योतिषशास्त्र तुमचं कर्माचं नकाशा दाखवतं, पण नकाशा दाखवून प्रवास करायचा की नाही तो निर्णय तुमचाच असतो. ग्रह, अंगठ्या आणि विश्वासाचा खेळ. मित्रांनो, काही लोक म्हणतात ही अंगठी घातली की नशीब उजळेल. हो, काही वेळा सकारात्मक विश्वासाने परिणाम होतो, पण त्या अंगठीत दैवी शक्तीपेक्षा तुमच्या मनाचा विश्वास जास्त काम करतो.
जर खड्ड्यांनी खरंच म्हणजेच खड्यांनी जे घालता त्याने खरंच भाग्य बदलत असतं तर त्या विकणाऱ्यांच्या आयुष्य सर्वात यशस्वी झालं असतं. पण तसं होत नाही. म्हणून उपायावर नव्हे, कृतींवर लक्ष द्या. परदेशात ग्रह नाहीत तरी यश आहे. कधी विचार केला आहे का? परदेशात कोणी ग्रह पाहत नाही, कोणी पत्रिका काढत नाही, तरी ते पुढे आहेत का? कारण ते कर्मावर विश्वास ठेवतात. मित्रांनो, त्यांचं भाग्य त्यांच्या कृतींनी घडतं. आपण मात्र ग्रहदोष, नक्षत्र यामागे अडकून बसतो. पण सत्य इतकंच, जे मेहनत करत त्यांचं नशीब कधीही अडत नाही. श्रद्धा आणि विवेक यांचं संतुलन. श्रद्धा असणं चुकीचं नाही, ज्योतिषशास्त्र पूर्ण खोटंही नाही. ते आपल्या प्रवासात दिशादर्शक आहे. पण आंधळा विश्वास म्हणजे मनाचं गुलामगिरी. श्रद्धा आणि विवेक यांचं संतुलनच आयुष्य बदलतं. ग्रह आपल्याला संधी दाखवतात, पण त्या संधी पकडायची ताकद आपल्या कर्मात असते. जे हे संतुलन समजतात ते आयुष्यात शांत आणि यशस्वी राहतात. भाग्य लिहिणारा देव, पण पेन आपल्या हातात. एकदा एक वाक्य कुणीतरी सांगितलं होतं, देव भाग्य लिहितो पण पेन आपल्या हातात देतो. मित्रांनो, या वाक्यात संपूर्ण जीवनाचं तत्त्वज्ञान आहे. आपण स्वतः प्रयत्न केल्याशिवाय कुठलाही ग्रह, कुठलाही देव आपलं भविष्य लिहू शकत नाही. तुमचं भाग्य दररोज तुमच्या कृतींनी तयार होतं. आज घेतलेला निर्णय उद्याचं नशीब घडवतो. म्हणून ग्रहांवर नव्हे, स्वतःवर, आपल्या कर्मावर आणि सकारात्मक विचारावर विश्वास ठेवा. मित्रांनो, ह्यातून निष्कर्ष असाच निघतोय की ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवा, पण विवेक गमावू नका. ते दिशा दाखवतं, पण चालायचं काम तुमचं आहे. भाग्य तुमच्या विचारात आणि यश तुमच्या कृतीत आहे. कर्म करा, भाग्य तुमच्यापर्यंत येईल. कारण नशीब त्या माणसाचं असतं जो स्वतःवर विश्वास ठेवतो. मित्रांनो, भरपूर सारे आपण सगळ्यांना गुरु मानतो. आपल्या मनात एखादी नकारात्मक विचार असते की ह्यानं असं केलं असेल, तसं केलं असेल, हे आपलं मन ठरवते. ह्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका, अंधश्रद्धेला बळी पडू नका. तुमचं जे मन म्हणतं त्याच्यावर ठाम विश्वास ठेवा आणि ते करा. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला Subscribe करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.